आंबेगाव तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा? आपण आहोत आता पेठ गावामध्ये. या ठिकाणी भाजी विक्रेते बसलेले आहेत. या तालुक्याच्या आमदारांच्या 5 वर्षाच्या कामावर ही सगळी मंडळी समाधानी आहेत का? आमदार हेच हवा का बदलायला हवा, आपण जाणून घेऊया. ताई नमस्कार, काय नाव?
वैशाली वाळके.
कुठलं गाव?
अवसरी.
आंबेगाव तालुक्याचे आमदार कोण आहेत?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. आणि खासदार कोण आहेत? खासदार अमोल कोल्हे आहेत आणि आमदार दिलीप वळसे पाटील आहेत.
खासदार आमदार कोल्हे.
समजून घ्या, खासदार आहेत डॉक्टर अमोल कोल्हे आणि आमदार आहेत दिलीप वळसे पाटील. मग दिलीप वळसे पाटील तालुक्याचे आमदार आहे, माहिती आहे का?
माहिती आहे.
कसं आहे त्यांचं काम?
चांगलं आहे.
परत तेच पाहिजे का बदल पाहिजे?
तेच पाहिजेत.
तेच पाहिजे. आता आपल्यासोबत एक दुसरे एक ताई आहेत, तर आपण ताईंशी गप्पा मारूया, ताईंना विचारूया. ताई या ठिकाणी भाजीपाला विक्री करतायत. ताई, वाटाणा काय भाव?
वाटाणा 40 रुपये पावशेर.
मिरची काय भाव?
20 रुपये पावशेर.
भेंडी काय भाव?
20ला पाव, 30ला.
दोडका काय भाव? दोडका?
20ला पावशेर.
कुठलं गाव?
घोडेगाव.
घोडेगाव. तालुक्याचे आमदार कोण?
दिलीपराव वळसे पाटील.
पुन्हा आमदार कोण पाहिजे?
वळसे पाटीलच.
वळसे पाटीलच का बरं वळसे पाटीलच?
ते आमच्यासाठी भारी माणूस आहे.
भारी माणूस आहे, काय बदल नको. आपण पाहतोय आता दोन लोकांशी आपण चर्चा केली, ते असं म्हणतायत की आम्हाला आमदार वळसे पाटीलच पाहिजे असं ते म्हणतायत. आपल्यासोबत मावशी आहे, जरा मावशींशी गप्पा मारू. मावशी नमस्कार, कुठलं गाव?
बावडी.
बावडी. काय घेऊन आले?
कांदे.
तुमच्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
दिलीप वळसे.
पुन्हा आमदार कोण पाहिजे?
आता काय येईन ते.
बदल करायचा का वळसे पाटलांना ठेवायचं?
नाही सांगता यायचं आपल्याला काय.
सांगता नाही यायचं. आपल्यासोबत एक जर दादा आहे, तर दादांशी गप्पा मारूया. दादा नमस्कार, कुठलं गाव?
बावडी.
बावडी. तालुक्याचे आमदार कोण आहेत?
दिलीप वळसे पाटील.
पुन्हा आमदार कोण पाहिजे?
तसे ते असले तरी चालेल, पण उमेदवार बदलला तर माणूस बदलणार, मग दुसरा उमेदवार पाहिजे.
मला कळलं नाही, म्हणजे काय तुम्हाला नेमकं म्हणायचं?
अजित पवार गटाकडून जर दिलीप वळसे पाटील असेल तर त्यांना मतदान होईल, पण तिथून जर दुसरा त्याच्या बदले आला
हा, म्हणजे उमेदवार वळसे पाटील असतील तर विजय होतील, उमेदवार बदलला तर परिवर्तन होईल.
हो, तर मग तुतारीला मतदान होईल.
वळसे पाटलांच्याच कामावर समाधानी का, बदल का नको?
माणूसच चांगला आहे, कामं केली त्यांनी.
माणूस चांगला आहे. काय भाऊ, तुम्हाला काय वाटतं, कोण पाहिजे आमदार?
आमदार काय आता जे होतीन ते होतीन, त्याचं काय नक्की सांगता येते का आता? निवडणूक झाल्याशिवाय कळणार ना पण नाही ना.
काय अपेक्षा कोण? आता हे बघा, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, कोण आमदार पाहिजे?
काय केलं नाही पाणी नाही नाही, पाण्याचं काय दुष्काळ बिस्काळ नाही, आता काय पाऊस बिऊस पडतोय जे म्हणल्याच्या नंतर.
बाळाचे पाय पाळण्यात दिसतात.
हा हा हा
दिलीप वळसे पाटील 35 वर्ष आमदार होते, आता निवडणूक पुढ्यात आहे. दिलीप वळसे पाटील की बदल?
तसं काय गॅरंटी सांगता येत नाही, काय होते काय नाही भव्य तसं बोलता पण नाही येत. काय नक्की होईन ते काय कळणार पण नाही.
काय पर्यायी उमेदवार कोण?
<laughs> पर्याय उमेदवार तसे काय तुम्ही पण चांगलेच उमेदवार आहे.
कोण दोन्ही म्हणजे दुसरे कोण?
आहे.
देवदत्त निकम आहे ना?
अच्छा, देवदत्त निकम. बघा, यांनी नाव सांगितलं.
हा, देवदत्त निकम पण चांगलेच आहे, वळसे पाटील चांगलेच आहे. ठीक आहे.
तसं वळसे पाटलाने आमच्या सातगाव पठाराला काही योगदान नाही आहे, पण तसं बाकी काम चांगले. नाही तर पाण्याच्या बाबतीत वंचित आहे आम्ही.
बघा, त्यानंतर वळसे पाटलांचं योगदान फारसं नाही.
नाही, तसं आहे, चांगलं पण आहे वळसे पाटील.
ते म्हणतात चांगलं पण आहे.
कळमुंडा प्रकल्प आज 35 वर्ष कुजवतोय, त्याचं पाणी आलं नाही कळमुंडा.
ऐका,
हे पण आहे ना.
हा, ते बोलतात ते पण बरोबर आहे ना.
हा,
<laughs> आता
खरं काय?
ते त्याचं बाकी काम चांगले आहे, पण आम्हाला कुजवले एवढं आमची
मग आता हे कोण करू शकतं, देवदत्त निकम की वळसे पाटील?
तसं तर वळसे पाटीलच करू शकतात, कारण नवीन येणाऱ्याला तर काय वजन नाही पडणार.
वळसे पाटील करू शकतो. अच्छा, नवीन येणारा माणूस काय करू शकणार नाही. आपण पाहतोय या परिसरामधले असलेले प्रश्न सोडवायला हवेत आणि हे सोडवण्याचं काम वळसे पाटील करतील असं म्हणतायत. आता आपल्यासोबत दुसऱ्या ताई आहेत, तर आपण ताईंशी गप्पा मारू. ताई, मिरच्या काय भाव?
मिरची 20ला पाव.
वालवडीच्या शेंगा?
20 रुपये पाव.
शेवग्याच्या शेंगा?
20 रुपये पाव.
फ्लावर कोबी?
20ला पाव.
कोथिंबीर?
कोथिंबीर 10ला गड्डी.
आंबेगाव तालुक्याचे आमदार कोण? तुमचं नाव काय?
स्वाती विजय फलके.
गाव कुठलं?
हा, मोंडी.
या तालुक्याचे आमदार कोण?
वळसे पाटील.
पुन्हा आमदार कोण पाहिजे? बदल हवा का तेच पाहिजेत?
तेच पाहिजेत.
तेच पाहिजे. बदल का नको?
नको, तेच चांगले काम करतात.
दिलीप वळसे पाटील यांचं काम चांगलं आहे, पुन्हा आमदार म्हणून आम्हाला तेच पाहिजे असं म्हणतायत. आता दुसऱ्या काही महिला आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. तेही या ठिकाणी भाजीपाला विक्री करायला आले आहेत. सध्या शेतकरी विविध संकटाचा सामना करत असतो, आपला प्रपंच कसा तरी चालवत असतो. या ठिकाणी ताई भाजीपाला विक्री करायला. ताई, कुठलं गाव आपलं?
वडगाव काशिंबेग.
काय तुमचं नाव काय?
सुरेखा कांताराम वायकर.
तुमच्या आंबेगाव तालुक्याचे आमदार कोण आहेत?
वळसे पाटील.
पुन्हा आमदार कोण पाहिजे?
वळसे.
वळसे पाटीलच. बदलायचे नाही का?
आ?
बदलायचे नाही? थांबा, ताईंना प्रश्न आहे माझा. आता तुमच्याकडे येतो, परिवर्तन पाहिजे का? कोण आमदार पाहिजे?
जो उमेदवार राहील तो. आता कोण राहते उभा आम्हाला अजून काय.
आता अंदाज काय अंदाज?
हा, नवीन उमेदवार राहील तो शक्यतो.
हे पहा, दिलीप वळसे पाटील, सुरेश भोर, त्याचबरोबर प्रभाकर बांगर, देवदत्त निकम अशी नावं घेतली जातात.
निकम साहेब येतील.
निकम साहेब पाहिजेत. बघा, असं एक जण म्हणाले की आम्हाला निकम पाहिजेत. आता बघूया अजून बाकीच्यांना काय काय वाटतंय, कोणाच्या मनामध्ये काय आहे. शेवटी हा लोकांचा एक कल कळतो, लोकांना कोणाला निवडून द्यायचं, कोणाचा काय प्रश्न तो त्याचा त्याचा विषय आहे. आपण जरा बाबांशी गप्पा मारू. बाबा नमस्कार, कुठलं गाव?
मंचर.
मंचर. आंबेगाव तालुक्याला आमदार कोण हवा की बदल हवा?
आता बदलच व्हायला पाहिजे.
बदल व्हायला पाहिजे. कोण पाहिजे?
कोणी पण यांना पण बदलच व्हायला पाहिजे.
हो, मग दिलीप वळसे पाटलांचं 35 वर्षाचं काम समाधानकारक नाही? समाधानकारक आहे, मग बदल म्हणता ना पाहिजे.
नाही नाही, पण त्यांचं काम आहे ना, मग त्यांचं
काम चांगलं आहे, मग बदलायचं कशासाठी?
पाहिजे, थोडाफार बदल व्हायलाच पाहिजे.
थोडाफार बदल पाहिजे. तुमचं काय नाव?
हरिभाऊ खोजे.
हरिभाऊ खोजे, गाव मंचर.
मंचर मंचर मंचर.
आता देवदत्त निकम, त्याचबरोबर सुरेश भोर, प्रभाकर बांगर आणि वळसे पाटील या चौघांमध्ये उजवं कोण?
हे नाही सांगता येत आता मला एवढं.
सांगता येणार नाही. दिलीप वळसे पाटलांचं काम चांगलं आहे, परंतु यावेळेला बदल करायला हवा अशा प्रकारे बोललं जाते. आता बदल होईल नाही होईल, लोक काय निर्णय घेतील आपल्याला माहीत नाही, पण शेवटी लोक आपापल्या परीनं आपले मतं मांडतात. इथे एक फळ विक्रेते दादा आहेत, आपण जरा दादांशी गप्पा मारूया. दादा नमस्कार, कुठलं गाव?
मंचर.
मंचर. तालुक्याचे आमदार कोण आहेत?
आमदार दिलीप वळसे पाटील.
आता पुन्हा आमदार कोण पाहिजे?
पुन्हा आता पाहू, अजून टाइम आहे ना.
टाईम आहे, पण वळसे पाटलांच्या 35 वर्षाचं काम चांगलं आहे.
चांगले.
मग आता देवदत्त निकम, प्रभाकर बांगर, सुरेश भोर अशी नावं पुढे येतात,
हो, पण आता पाहू ना, अजून वेळ आहे.
त्यातल्या त्यात कोणाला पसंती?
वळसे पाटलांचं काम आहेच चांगलं ना.
वळसे पाटलांचं काम चांगलं आहे, वळसे पाटीलच.
चांगले.
आपण या पेठच्या या बाजारामध्ये काही प्रातिनिधिक स्वरूपात लोकांशी गप्पा मारल्या असं लक्षात येते की लोक म्हणतायत वळसे पाटलांचं काम चांगलं आहे, परंतु काही लोक असं म्हणतायत की परिवर्तन व्हायला हवं. आता काही टोपीवाले शेतकरी बाजूला बसलेले आहेत, आपण जरा त्यांच्याशी पण बोलण्याचा प्रयत्न करूया. आपल्याला एवढंच समजून घ्यायचं आहे की या तालुक्यामध्ये, या परिसरामध्ये लोकांचा कल काय आहे, लोकांना बदल हवा का, आमदार बदलायला हवा का, की पुन्हा त्यांना संधी दिली जावी. शेवटी लोक आपली मतं मांडत असतात. आपल्यासोबत आता हे टोपीवाले सगळे शेतकरी बसलेत. मंडळी नमस्कार, कुठलं गाव, तालुका, काय केळी खाता काय?
कोलारवाडी, आंबेगाव. हा, हे उपास आहे म्हणून केळी खातो.
अच्छा, उपवास आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
दिलीप पाटील वळसे.
कसं आहे त्यांचं काम?
छान छान, एक नंबर काम.
मग आता बदल करायला हवा का तेच हवेत?
नाही, तसा बदल पाहिजे, पण आमदार चांगले.
पुन्हा त्यांना संधी द्यायची. आता समोरून काही नावं पण येत आहेत, प्रभाकर बांगर, त्याचबरोबर देवदत्त निकम.
येतात ना, तसं एवढं नाही सांगतात आपल्याला.
मग आता गुरु चांगला का शिष्य चांगला?
नाही, मग तसं गुरु चांगलं.
गुरु चांगला. म्हणजे पुन्हा वळसे पाटलांना संधी द्यायची,
असा अंदाज आहे.
बाकीच्यांना संधी नाही,
का नको द्या त्यांना, आता दिली पाहिजे.
त्यांना नाही दिली पाहिजे. पण वळसे पाटील चांगले,
नाही, तसं त्यांचं काम आतापर्यंत चांगलं राहिले.
चांगलं राहील. काय तुमच्या गावाकडे कुठले कुठले प्रश्न मार्गी लावले?
आमच्या इकडे पाण्याची टाकी, रोड वगैरे, आतमध्ये सिमेंट रोड वगैरे सगळं झाले.
म्हणजे वळसे पाटलांना पसंती.
आम्हाला पासून पण आता सगळं बदल झाला, चांगला आनंदाची गोष्ट आहे.
बदल करायचा की वळसे पाटलांना निवडून द्यायचं?
नाही तसं वळसे पाटील आले तरी चालतील.
आले तरी चालतील. मी कल वळसे पाटलांच्या बाजूने.
अंदाजे.
धन्यवाद. दादा, काय नाव?
दिलीप गणपत निगुट, पारगाव.
कुठलं गाव?
पारगाव.
पारगाव. आंबेगाव तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा का बदल करायला हवा?
नाही, आमदार वळसे पडलंच पाहिजे.
वळसे पाटीलच पाहिजे. बदल नको, परिवर्तन नको?
बदल नको, नको, काही नको. माणूस चांगला आहे, कार्यकर्ता आहे, काम करण्याची जिद्द आहे.
का बरं वळसे पाटीलच पाहिजे?
कामं केलं आतापर्यंत गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये कामं केले आहेत, विकास निधी आणलाय आणि त्यांची जशी पावर आहे तेवढी.
आता वळसे पाटलांचे काही शिष्य आहेत, ते म्हणतात आपल्याला बदल घडवायचा.
नाही नाही, उपयोग नाही काही. आपण स्वतः तसं नाही करून उपयोगाचं काही. आपणच बदल केला पाहिजे. वळसे पाटलांना संधी दिली पाहिजे. पण माणूस आहे आहे भरपूर बांगर, भरपूर मंडळी आहेत, आहेत आहेत आहेत, सगळे आहेत.
सुरेश भोर, प्रभाकर भोर यांचे नाव पुढे आहेत, प्रभाकर बांगर.
परंतु माणूस आहे ना, अनुभवी आहे, संसदपटू आहे, हुशार आहे. या सर्व दृष्टीने त्यांचा विचार केला पाहिजे.
म्हणजे आंबेगावला पुन्हा दिलीप वळसे पाटीलच पाहिजेत.
आंबेगावला वळसे पाटलांचीच गरज आहे.
आपण पाहतोय आंबेगावकरच्या या पेठच्या बाजारामध्ये लोक असं म्हणतायत की आमदार आम्हाला पाहिजे दिलीप वळसे पाटीलच, त्यांच्या माध्यमातून चांगला विकास झालेला आहे आणि विकास करणारा माणूस आम्हाला आमदार असायला हवा. आज आहे पंढरपूरची एकादशी, सगळ्यांना उपवास. आज या व्यावसायिकांची चांदी असं आपण म्हणणार नाही, परंतु मागणी चांगली आहे, चार पैसे अधिक मिळू शकतात, गिरायकांची रेलचेल आहे. आपण मालकांशी नंतर बोलणार आहे, परंतु इथे जे काही ग्राहक आहेत या ग्राहकांना काय वाटतंय, आंबेगाव तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार बदलायला हवा की विद्यमान आमदारांनाच पुन्हा संधी द्यायला हवी? दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
कारेगाव.
कारेगाव.
शेतकरी.
या तालुक्यामध्ये आमदार कोण हवा की बदल करायला हवा?
मात्र ह्या तालुक्यामध्ये नामदार दिलीपराव वळसे पाटीलच हवे.
वळसे पाटील परत तेच तेच, बदलायला नको?
तेच नको.
का बदलायला नको?
नको. आतापर्यंत आपल्या तालुक्याचा विकास त्यांनी, जरी आमचा पठाराचा भाग थोडा वंचित राहिला असेल, परंतु आमदार साहेबांनी अनेक कामं आपल्या आमच्या पठारावरती केलेली आहेत. त्यामुळे वळसे पाटील साहेब हेच पर्याय अतिउत्तम आहे.
भाऊ, तुम्हाला काय वाटतं, कोण आमदार पाहिजे?
साहेबच पाहिजे.
साहेबच पाहिजे. आता काही लोक म्हणतात बाबा बाकीच्यांना संधी मिळावी, देवदत्त निकम आहे, सुरेश भोर आहे, प्रभाकर बांगर आहे.
नाही, बाकीच्यांचे काम चांगलं आहे. त्या वळसे पाटील साहेबांच्या पाठीमागं देवदत्त निकम साहेबांचं काम आतापर्यंत त्यांच्या त्या काम चांगलंच होतं, परंतु जरी आता गट जरी दोन्ही असेल तर परंतु आजपर्यंत आपल्या मतदारसंघासाठी किंवा आपल्या विधानसभा मतदारसंघासाठी वळसे पाटील साहेबांनी अनेक वेळा प्रत्येक गावामध्ये येऊन व्हिजिट करून प्रत्येक गावाची वेळेला मदत करून त्यांनी आपल्या निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आतापर्यंत आमच्या गावामध्ये 1 कोटी ते 1.5 कोटीपर्यंत निधी वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून आला आणि खासदार साहेबांच्या माध्यमातून 81 लाख रुपयाचा निधी आलेला आहे.
म्हणजे 2024ला वळसे पाटीलच आमदार पाहिजे.
वळसे पाटील साहेबच पाहिजे.
बघा, आता लोकांचा हा कल आहे. आता ह्या सगळं आपल्या सोबत व्यापारी आहेत. दादा, कुठलं गाव?
अवसरे खुर्द.
अवसरी खुर्द. आंबेगावचे आमदार कोण?
दिलीपराव वळसे पाटील.
पुन्हा आमदार कोण पाहिजे?
व साहेबच पाहिजे.
आता लोक म्हणतात बदलायचं.
नाही, बदलायला नाही पाहिजे.
का बरं बदलायला नको? वळसे पाटील सारखे सारखे का?
खूप खूप प्रगती केलेली आहे तालुक्याची, तालुका रिवर्स जाईल.
आता काही मंडळी तर साहेबांचे शिष्य म्हणतायत आम्हाला आमदार व्हायचं.
नाही, अनुभवी माणूस पाहिजे ना.
अनुभवी पाहिजे. वळसे पाटलांनी पवार साहेबांना सोडल्यामुळं काय फटका बसेल?
थोडाफार.
थोडाफार. पराभव होईल?
पराभव नाही होणार.
पराभव होणार नाही. आपण पाहतोय शरद पवारांना वळसे पाटलांनी सोडल्यामुळे काही प्रमाणामध्ये फटका बसेल, परंतु पराभव होईल अशी परिस्थिती नाही. आपल्यासोबत एक दादा आहे, जरा दादांशी गप्पा मारू. दादा, आज काय उपवास का?
हो हो, उपास.
एकादशीच्या शुभेच्छा.
हो, शुभ.
कुठलं गाव?
हा, कारेगाव, कारेगाव.
कारेगाव. आपल्या तालुक्याचे आमदार कोण?
वळसे पाटील.
पुन्हा आमदार कोण पाहिजे?
हा, आता काय नशीब होईल तो होईल ना काय.
एक अंदाज.
हा, अंदाज काय सांगता नाही, नाही सांगता येत नाही बाबा, जरा फाट वाजते.
दिलीप वळसे पाटील का बदलायचं? थांबा एक एक मिनिट.
हं?
आपल्याला बदल करायचा का वळसे पाटलांना पुन्हा संधी द्यायची?
नाही, वळसे पाटील चांगलेच आहेत ना, त्यांना सेलिब्रिटी चांगलेच आहे ना.
त्यांना संधी दिली पाहिजे.
हा, चांगलंच येते.
काय नाव तुमचं?
नाईक रे, विठ्ठल नाईक रे.
आता अनेक लोक असं म्हणतात की यावेळेला बदल करायला पाहिजे, वळसे पाटील 35 वर्ष आमदार होते, आम्हाला संधी कशी कधी मिळणार, असाही काहींचा आग्रह आहे.
नाही, असलं पण वळसे पाटील आता पण चांगले काम केले ना, चांगला माणसं संधी पाहिजेच ना.
म्हणजे वळसे पाटीलच पुन्हा पाहिजे. तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा, पुन्हा दिलीप वळसे पाटीलच आमदार पाहिजे की परिवर्तन व्हायला हवं? आपल्या सोबत हे दिसत आहेत, वाढलेली दाढी, भगवी कपडे, व्यवसाय केळी विक्री. दादा, काय सांगाल, आंबेगावमध्ये परिवर्तन व्हायला हवं की वळसे पाटील आमदार पाहिजेत?
बदल व्हायला पाहिजे, बदल व्हायला पाहिजे.
कोण पाहिजे?
शिवसेनेचाच माणूस व्हायला पाहिजे.
शिवसेनेचा सुरेश भोर का कोण?
ज्यांना तिकीट मिळेल ते सुरेश भोर मिळेल, कोणीही मिळून नाही तर उद्या राजा मी सुद्धा फॉर्म भरू शकतो ना, कारण ते हा 35 वर्ष निरगुड सरपंचाचा आमदार का दुसऱ्या गावांनी काही पाप केल्यात काय?
राजाराम बाणखेले. तुमचं काय नाव?
हा किती वर्ष पाणी आणता आलं त्यांना पटराव बोला ना त्यांना. हा आंदोलन केलं तर सगळे मागं थांब.
तुमचा पक्ष कुठला?
आमचा शिवसेनेचा आहे.
शिवसेनेचे खासदार किती वर्ष होते?
15 वर्ष होते काम केलं.
का नाही पाणी आणलं?
दोघांनी नाही आणलं, दोघांनी नाही आणलं.
म्हणजे हे तुम्हाला पण लागू, तुम्हाला पण लागू,
नाही नाही, दोघांनी नाही आणलं म्हणजे हा मग आम्हाला लागू, पण जे वर सरकार हा मोजायला नाही कोणी.
म्हणजे सगळे एकाच माळेचे मनी, म्हणून तुम्हाला आमदार करा.
हा मला जमतं, मी पण फॉर्म भरणार आहे. आपली डेअरिंग आहे तेवढी बरोबर.
सांगा तुमचं नाव सांगा एकदा सगळ्यांना.
बाळासाहेब बाजीराव ढमाले, पेठ.
गाव कुठलं?
पहा, कपडे भगवी आहेत, व्यवसाय केळी विक्रीचा करतायत. त्यांचं म्हणणं आहे कोण कामाचं नाही. शिवसेनेने इकडे पाण्याचा प्रश्न सोडवला नाही, त्याचबरोबर वळसे पाटलांनी पण पाण्याचा प्रश्न सोडवला नाही. जर मला संधी दिली तर मी प्रश्न सोडवील असं ते म्हणतायत. अर्थात म्हणणं सोपं आहे, प्रत्यक्ष कृती करणं अवघड आहे. दिलीप वळसे पाटलांनी जे काय केले ते लोकांच्या पुढ्यात आहे. शिवाजीराव आढळराव यांनी सुद्धा 15 वर्ष खासदार असताना जी कामं केली तीही लोकांच्या पुढ्यात आहे. विधानसभाची निवडणूक पुढ्यात आहे. इच्छुक जण जरी कोणी असली, शेवटी मतदारांनी कोणाला स्वीकारायचं कोणाला नाकारायचं हा पूर्णपणे अधिकार त्यांचा आहे. मतदारांनी कोणाला मतदान करावं कोणाला करू नये असं आम्ही सांगणार नाही, परंतु तालुक्याचा विकास जो व्यक्ती करेल, जो तुम्हाला पुढे घेऊन जाईल, तालुका सुजलाम सुफलाम करेल, याच्या मागे उभे राहा असं आपण निश्चित सांगू. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, पेठ. गावामध्ये परिवर्तन व्हायला हवं की पुन्हा वळसे पाटलांना संधी द्यावी?
नाही, नक्कीच परिवर्तनची गरजच आहे. वळसे पाटील हे चांगलेच आहे, तसं काय वावगं नाही, पण परिवर्तन हे गरजेचं आहे.
म्हणजे परिवर्तन म्हणजे पक्ष बदलला पाहिजे, उमेदवार बदलला पाहिजे का काय नेमकी अपेक्षा काय?
नाही तर उमेदवार तारुण्यांना संधी दिली पाहिजे.
म्हणजे वळसे पाटलांची कन्या,
नक्कीच वळसे पाटलाची कन्या म्हणा किंवा आपले दुसरे गोरे आहेत त्यांना दिलं तरी चालेल.
काय काय तुमच्या मनातली नावं कोण आहेत?
नावं आता
हे पहा, समोर नावं आहेत सुरेश भोर, प्रभाकर बांगर,
नाही, प्रभाकर बांगर तर प्रभाकर बांगर शेतकरी संघटनेत कार्यकर्ते, चांगले काम आहे त्यांचं पण, आणि देवदत्त निकम साहेबांनी चांगलं काम आहे तसं.
देवदत्त निकम.
पाहू आता.
आता देवदत्त निकम की वळसे पाटील?
नाही, आता सध्या तरी वळसे पाटीलच आहे, पण थांबलं पाहिजे.
वळसे पाटीलांनी थांबलं पाहिजे. मग त्यांच्या मुलीनं आमदार व्हावं का देवदत्तांनी?
नक्कीच नक्कीच नक्कीच.
कोणी, देवदत्त की मुलीनं?
त्यांच्या मुलींनी झालेलं चालेल, काय हरकत नाही.
अच्छा, मुलीनं आमदार झालं पाहिजे. आता तुम्हाला काय वाटतं, आंबेगावचा आमदार कोण पाहिजे? पुन्हा वळसे पाटील की बदल केला पाहिजे?
आता बदल करायचा म्हटलं तर ते बदल होऊ शकत नाही तालुक्यात, कारण त्यांची लॉबी मोठी आहे, त्यांचं मतदारांशी संपर्क दांडगा आहे, त्याच्यामुळे कुणी काही जरी म्हटलं तर ते बदली होऊ शकणार नाही.
म्हणजे पुन्हा वळसे पाटील जिंदाबाद,
100% येणार ते.
बदल करायचाच नाही.
बदल होणारच नाही तर करायला गेलं होणारच नाही तर करायचं कुठून?
आता अनेक मंडळी म्हणतायत बा बदल करायचा.
काय ते काही अहो ते काही म्हणते होणारच नाही ना, करून बघा तुम्ही.
अहो आता पवार साहेबांना सोडलं वळसे पाटलांनी.
अहो, आपल्याला पवार साहेब राहतात बारामतीत, दिलीप वळसे पाटील आंबेगावमध्ये. मग आपला आपला आंबेगाव जवळ आहे का बारामती जवळ आहे? आपण कोणा साहेबांका जाणार का उठू पवार साहेबांका जाणार आहे? त्याच्यामुळे आपल्याला वळसे पाटलांचीच गरज आहे.
निष्ठा नावाचा प्रकार आहे का नाही? निष्ठा.
निष्ठा तर राहिली तर कुठं आता निष्ठा सगळ्यांनीच विकली तर त्यांनी काय कुठं ठेवायची निष्ठा? राहिली का कुठं? इकडून तिकडं, तिकडून इकडं, निष्ठा राहिली कुठं? राहिली का निष्ठा कुठं? हा त्याच्यात उद्या तो त्याच्यात त्याच्यात कुठं निष्ठा राहिली?
आता पहा, आंबेगाव तालुक्यामध्ये देवदत्त निकम, प्रभाकर बांगर, सुरेश भोर ही तीन नावं साहेबांच्या विरोधामध्ये आहेत. मग वळसे पाटील विरुद्ध तीन नावं, काय कल पाहायला मिळेल?
ते वळसे पाटील नाही कोणाला ऐकू शकत नाही.
ऐकू शकणार नाही.
म्हणजे वळसे पाटलाचा नाद करायचा नाही?
नाही नाही, करायचंच नाही. मग त्यांनी पक्ष बदलला पवार साहेब, पण त्यांच्यामुळे कुणी टिकाव धरू शकत
आता त्यांचे शिष्य तर पवार साहेबांच्या सोबतीला आमदार व्हायला निघाले.
अहो, ते शिष्य होता, यांनीच तयार केलेले शिष्य आहेत. यांनी कुठं काय करून दाखवले पहिले? आता यांना कुठंतरी काय भेटलंय म्हणून हे तिकडे गेले, तिकडून इकडे झाले. हे असंच चालू राहणार आहे, दुसरं काय.
म्हणजे आंबेगावकर बदल करण्याच्या मूडमध्ये नाहीत, पुन्हा वळसे पाटीलच.
हे नुसतं तोंडावर म्हणायला बदल करायला पण ते बदल होणार शक्य नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.